शेतकरी मित्रांनो, आपल्या जनावरांचं रवंथ करणं का गरजेचं आहे, रवंथाला महत्व काय आहे, तर त्याचं महत्व आपण समजून घेऊया. पहिलं तर आपल्या जनावराने दिवसागणिक 8 ते 10 तासापर्यंत रवंथ करणं गरजेचं आहे. जितका जास्त काळ जनावर आपलं रवंथ करेल तितकं जास्त दुधाचं प्रमाण वाढतं, जनावरांच्या शरीरात पचनाचं प्रमाण वाढतं, शोषणाचं प्रमाण वाढतं आणि आपल्या जनावरांची तब्येत निरोगी राहून दूध उत्पादन जास्त मिळतं. पशुपालक मित्रांनो, जनावराला जास्तीत जास्त काळ रवंथ करायला शांत बसू देणं ही खूप मोठी दुग्ध पालकाची यशस्वी होण्याची गुरुकिल्ली आहे. त्यामध्ये दुसरी गोष्ट, जर रवंथ जनावराचा थांबला असेल तर त्यामुळं अपचन असेल, ॲसिडोसिस असेल किंवा ब्लॉटिंग असेल, अशा समस्या आपल्याला जनावराच्या बघायला मिळतात. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, जर जनावराच्या लघवीतून फेस येत असेल तर अशा वेळेमध्ये जनावराला पचन जास्तीत जास्त होणं यासाठी प्रोबायोटिक्स देणं, जनावराच्या खाद्यातून मीठ किंवा सोडा देणं या गोष्टी सुद्धा खूप महत्वाच्या आहेत. जनावराचं जितकं जास्त पचन तितकं जास्त दूध उत्पादन, या गोष्टीला मनाशी गाठ बांधून घ्या आणि आपलं पशुपालन समृद्धीच्या दिशेनं न्या. शेतकरी मित्रांनो, अशाच व्हिडिओसाठी आपल्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि आपल्या बहुमूल्य कमेंट्स आम्हाला कळवायला विसरू नका. धन्यवाद.